दिवाळीच्या फराळाचा ताण नको तर आधीच करून ठेवा या तीन गोष्टी, फराळाचे काम होईल झटपट. दिवाळी जवळ आली की आपल्याला वेध लागतात ते खरेदीचे, घरच्या साफसफाईचे, घर सजवण्याचे आणि फराळाच्या पदार्थांचे. फराळाचे पदार्थ खायला छान लागत असले तरी ते करायचं म्हणजे घरातील स्त्रियांचा पिट्ट्या पडतो. पाहूयात दिवाळीच्या फराळाचे काम सोपे व्हावे यासाठी कोणत्या गोष्टींचे नियोजन आधीपासून करून ठेवायला हवे. सामान खरेदी करताना पहिलं, आपल्याकडे फराळाचे पदार्थ करायला जास्त वेळ नसेल आणि तरीही आपल्याला दिवाळीचा फराळ घरीच करायचा असेल तर हल्ली बाजारात आपल्याला सोयीच्या होतील अशा बऱ्याच गोष्टी सहज मिळतात. पिठी साखर, तयार चकलीची भाजणी, खोबऱ्याचे काप, खोबऱ्याचा किस, हरभरा पीठ, वेलची पूड, गुळाची पूड हे घरी करत बसण्यापेक्षा रेडीमेड आणले तर काम नक्कीच सोपे होऊ शकते. त्यामुळे आपला तयारीचा बराच ताण वाचण्यास मदत होते. दोन. नियोजन महत्त्वाचे. दिवाळीच्या तारखा, फराळाचे प्रमाण आणि मदतीसाठी असणारे हात यांचा अंदाज घेऊन योग्य पद्धतीने नियोजन करायला हवे. फराळाच्या पदार्थांसाठी लागणारे तूप, पिठी साखर, वेलची पूड यांसारख्या लहान सहान गोष्टी आधीच वेळ होईल तशा करून घ्याव्यात. म्हणजे ऐनवेळी एखादा पदार्थ करताना खूप वेळ जाणार नाही. तीन. पदार्थ ठेवण्याची सोय. फराळाचे पदार्थ हे नेहमीपेक्षा जास्तीचे असल्याने आपल्या स्वयंपाकघरात ते ठेवण्यासाठी डबे किंवा जागा असतेच असं नाही. त्यामुळे फराळाचे पदार्थ करण्याआधीच काही डबे रिकामे करून घासून पुसून ठेवायला हवेत. पुरेसे डबे नसतील तर मोठ्या आकाराच्या चांगल्या प्लॅस्टिक पिशव्यांचाही हे पदार्थ ठेवण्यासाठी वापर करता येऊ शकतो. त्या दृष्टीने पिशव्या शोधून ठेवाव्यात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.